झाली आहे. उपस्थित सर्व ग्रामदेवता हनुमंतराया भोलेनाथाच्या कृपेने, श्री संत एकनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने, श्री संत वलखंडे महाराज, साधू महाराज, सावळा महाराज यांच्या कृपेने सर्व उपस्थित माता भगिनी, पुरुष वर्ग, बालगोपाळ यांच्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होण्या कथेला सुरुवात. श्री संताची पायी माता चरणावरी.
साष्टांग हे करी दंडवत.
राजा परीक्षिती शुक महाराजाला आपली व्यथा सांगण्यासाठी गेलेले आहेत. काल तुम्ही आम्ही ऐकताना राजा शाप मोचक आहे आणि या राजाला या शापातून मुक्त होण्यासाठी शुक्रतालला गेले आणि शुक्रतालला जाऊन त्या शुकमुनीला शरणांगती गेली. आणि शास्त्राचा नियम असा आहे, एखादा व्यक्ती जरी अपराध केला आणि अपराध करून शरणांगती जर पत्कारली स्वीकारली तो अपराध मुक्त होत असतो. पण कोणता अपराध? साधारण असेल तर बरं, पण अक्षम्य असणाऱ्या अपराधाला क्षमा कुठंच नाही. त्या राजानं एका साधूची निंदा केली, संताची हेळसांड केली, पण राजाला पश्चाताप झाला की मी केलेलं कृत्य वाईट आहे आणि या कृत्याची मला सजा मिळाव, म्हणून तो राजा घरी गेल्यानंतर व्रतहार राहिलेला आहे. ऐका, कारण या एखादा माणूस आपण जर पाप करत असेल तर पाप करण्याला हे जे आपले इंद्रिय आहेत हे मेन कारणीभूत असल्यामुळं या इंद्रियाला शासन करण्यासाठी तो राजा त्या दिवशी उपाशी राहिला. पण सायंकाळी कळालं, शृंगी ऋषी घरी आले. राजा, कळत न कळत अनावधानाने मला माहीत नसल्यामुळे तुला शाप दिलेला आहे आणि या शापातून जर जर मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही तुमचा सात दिवसामध्ये उद्धार करा. उद्धाराच्या हेतूने हो राजा शुक्रतालला गेलेला आहे.
अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीच्या मेळाव्यामध्ये शुक महाराजाला शरण गेला आणि सांगितलं, राज म्हणजे मी काय उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, एवढे तुम्ही सांगा संत जन करा,
कमी उद्धार पावेल काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन. करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे, कमी उद्धार पावेल, कमी उद्धार पावेल, कमी उद्धार पावेल.
काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, एवढे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. साधू, माझा उद्धार कशानं होईल? आणि त्यानंतर शुक महाराजांनी सांगितलं, काही चिंता करू नको, तो माझ्यापाशी आलेला आहेस आणि तुझा उद्धार निश्चितच होणार आहे. आणि त्या राजाला दुर्वबाळाची कथा सांगितली, आपण सायंकाळी ती कथा ऐकली. मग हा दुर्वबाळ भगवंताच्या नामचिंतनामुळे त्या दुर्वबाळाला दुर्वा पाच वर्षाचा असताना आढळपद मिळालं. आढळपदी दुर्वबाळ बसला. उपमन्यूला दुधाचा समुद्र मिळाला फक्त भगवंताच्या नामचिंतनाला. इतकंच नव्हे, या नामचिंतनामुळे किती जरी दोषी माणूस असला, किती जरी पापी असला, तरी त्या पाप्याचा सुद्धा उद्धार होत असते.
नामाच्या चिंतने, नामाच्या चिंतने, हो नामाच्या चिंतने, आ नामाच्या चिंतने, आबाळा पळती विघ्ने, हो बाळा पळती विघ्ने, नामाच्या चिंतने, चिंतने.
नामाच्या चिंतने.
बारा वाटा पळती विघ्ने. पण भगवंताच्या नामचिंतनाने किती जरी पापी असला तरी त्या पाप्याचा सुद्धा उद्धार होत असतो. या भागवतामध्ये कठीण कथा आलेली आहे. अजामिळा नावाचा ब्राह्मण हा नीतिभ्रष्ट आहे आणि नीतिभ्रष्ट असणारा ब्राह्मण चोऱ्या दुसऱ्या वाढून आणणे, हानमार करणे अशी संपत्ती जमा केली. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
संपत्ती जमा केली, पूर्ण पाप आचरण होऊ लागलं. आणि एक दिवस त्या अजामिळ्याच्या घरी एक वारकरी आला आणि मुक्कामासाठी थांबला. त्या अजामिळ्याच्या पत्नीने त्या वारकऱ्याची सेवा केली. सकाळी वारकरी उठला आणि आता निघून जाणार. तिथे या साधूला दया आली आणि सांगितलं, माय तुमचा उपचार होऊन मी फार आनंदित झालेला आहो, मी खुश झालेलो आहो, तुम्हाला काय हवं ते मागून घ्या. तो अजामिळ्याची पत्नीने हात जोडले आणि सांगितलं, साधू आम्हाला कशाचीही कमी नाही, भगवंताच्या कृपेने धन धान्य समृद्धी सुख समाधान सर्व काही आहे, पण इतकं असताना आम्हाला संतती नाही आणि संतती नसल्यामुळं आमचं घर हे शून्य आहे. या घरामध्ये असावा असा आनंद नाही. इतकी झाली म्हणजे आमचं जीवन सार्थक होईल. साधूने सांगितलं, काही चिंता करू नका, तुम्ही का साधूचे का वारकऱ्याचे का संतांची सेवा केली आणि ही सेवा निष्फळ जाणार नाही. तुम्हाला मुलगा होईल, पण या मुलाचं नाव नारायण ठेवा. आणि साधू निघून गेले. कालांतराने नऊ महिने नऊ दिवस भरले, स्त्री गर्भवती राहिली आणि हिला मुलगा जन्मला. या मुलाचं नाव नारायण ठेवण्यात आलं. आणि पाप आचरण करणारा हा अजामिळ्या ब्राह्मण त्या मुलाला नारायण नारायण नावानं हाका मारू लागला. वास्तविकता हा ब्राह्मण नीतिभ्रष्ट आहे. दुसऱ्याची लुटमार करणे, चोरून आणणे, त्रास देणे याचा हा धंदा होता. पण जरी चोरून आणला, आपलं कुटुंब जरी या कुटुंबाचं पालन पोषण जरी करू लागला, पण अनायासे पुत्राच्या मिशे जाणीव ज्ञानीव भगवंती नाही,
पाहि
तरी त्या मुलाला नारायण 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 म्हणता म्हणता संपूर्ण वीस बावीस वर्षाचा काळ संपला आणि एक दिवस हे ब्राह्मण मरण पावला. गोपाल
कृष्ण भगवान.
यमाचे दूत नेण्यासाठी आले आणि विष्णूचे सुद्धा दूत नेण्यासाठी आले. पण विष्णू दूत याला घेऊन जात असताना यमदूत म्हणले, अहो तुम्ही याला वैकुंठात घेऊन चालले, पण हा पापी आहे, दुराचारी आहे, दुरात्मा आहे, नित्यभ्रष्ट आहे, याला तुम्ही वैकुंठात नेले तरी कसे? तेव्हा विष्णूचे दूत म्हणू लागले, अहो हे पापी जरी असला पण याने भगवंताचं नाव घेतलं, नारायण नारायण या नावाचा जप केला म्हणून हा पाप मुक्त झालेला आहे. यमदूत म्हणले, हे नारायण या भगवंताचं नाव नसून याच्या मुलाचं नाव नारायण होतं आणि मुलाचं नाव नारायण असल्यामुळे या मुलाला हाका मारू लागला. पण विष्णुदूताने सांगलं, मुलाचं जरी नाव नारायण असलं मग देवाचंही नाव नारायण आहे, मग अनायासा या मुखातून भगवंताचं नामस्मरण त्याला घडलं. त्याच्यामुळं घेता नाम विठोबाचे जळतील,
घेताना घेताना विठोबाचे रे, घेता नाम विठोबाचे रे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे. घेता नाम, घेता नाम, घेता नाम, घेता नाम, घेता नाम, हो घेता नाम, घेता नाम, घेता नाम, घेता नाम विठोबाचे रे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे.
अहो त्या भगवंताचं नाव घेतल्यामुळं पापाचे पर्वत जरी असतील तरी हे दग्ध होत असतात. म्हणून हा वैकुंठातच याला न्यायचा आहे. कारण केवढी जरी गंजा गवताची गंजी मोठी असल तर एका डबीच्या काडीने गंजी जळल्या जाते. आणि हरिपाठामध्ये ज्ञानोबारायाने सांगितलं, तृण आग्ने मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरे.
केले जपतारी
तसं केवढा जरी गवताचा डोंगर असला तर एका डबीच्या काडीनं सगळा डोंगर गवताचा गळून खाक होतो. त्याच प्रकारे किती जरी मोठं पाप असल तरी भगवंताच्या नामचिंतन पाप हे जळून जात असते. आणि एकदा काय या मुखात भगवंताचं नाम आलं, पाप पाप राहत नाही, पाप निघून जाते. आणि पापी जर एखादा व्यक्ती असेल त्या पाप्याच्या मुखात देवाचं नाव येत नाही. ऐका तुम्ही आता बा, बरेच लोकांना देव मान्य नाही, दोष त्याचा काहीच नाही. घोबड्याला सूर्य अजिबात मान्य नाही. देवानं चौऱ्याऐंशी लाख योनी तयार केल्या. चौऱ्याऐंशी लाख योनी म्हणजे घुबड नावाचा पक्षी आहे. या घुबडाला रात्री दिसते, दिवसा भितांधळ राहते, त्याला दिवसा दिसत नाही. सूर्य उदय व्हायचा म्हणजे की त्याची दृष्टी बंद होते, डोळे लागतात. त्याला सूर्य आहे हे अजिबात माहित नाही. मग सूर्य नाही का? सूर्य आहे, फक्त त्याला माहित नाही. तसा देव आहे. आता काहीला मान्य आहे, काहीला नाही. मग काही दोन चार लोकांना नाही म्हणल्याने देव राहणार नाही का? देवाचं अस्तित्व राहणार नाही का? देव कारण आस्त आरंभ, तुम्ही आम्ही सर्व काही त्याच्याच भरोश्यावर आहोत, लक्षात घ्या. वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता मग हंता राहिली कोठे. या भूतलावर प्रत्येक व्यक्ती झाडाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. पण देव शोधण्याचा, देव पाहण्याची प्रतिक्रिया
तुझी सते वेदासी बोलले, तुझी सते वेदासी बोलले, तुझी सते. सूर्यासी चालले तुझिया बळे, सूर्यासी तुझिया बळे सूर्यासी चालणे तुझिया बळे तुझी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ.
तुझ्या सत्य वेदाशी बोलणे, तुझ्या सत्य सूर्याशी चालणे, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वरम जाणून शरणालो. ऐका, तो ब्रह्मांडाचा मालक आहे. मया चालविया सूर्य झाले, मया बोलविया वेद बोले. सर्व काही भगवंत आहे आणि त्या भगवंताच्या झाडाचं पान सुद्धा हलत नाही. पण त्या भगवंताला पाहण्याची एक प्रतिक्रिया आहे. तुम्ही ऐका, दुधामध्ये तूप आहे, पण दुधा दुधातलं तूप काढण्यासाठी त्या दुधाची सुद्धा प्रतिक्रिया केली जाते, प्रक्रिया आहे. कारण त्या दुधाला नासवायला लागते, तेव्हा चांगल्या दुधाचं दही बनते. दह्यामध्ये मंथन करावं लागते, मंथनात लोणी निघते आणि लोण्याला डबल तपवायला लागते, तेव्हा त्या लोण्यातून दूध निघते. म्हणजे याचा अर्थ दुधामध्ये तूप आहे, पण स नुसतं दुधातलं तूप निघत नाही, त्याची प्रतिक्रिया सांगितली. तसे देव सुद्धा भेटण्याची प्रतिक्रिया आहे. कारण देव भेटणं, देव मिळणं म्हणणं सोपं आहे, पण भेटणं अवघड आहे. तुकडोजी महाराजांनी आशानं देव काय पायाचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला. आणि दोन तीन महिन्यानं माळ घातल्यानं, दोन चार महिन्यानं उपासना देव मिळते का नाही? तुम्हा आम्हाला ताबडतोब दिसाव प्रत्येकाचा हेतू आहे. नकाच्या तुंबडी झाल्या, डोक्याचे केस पायाला टेकले, हाडाचा सापळा झाला, तरी देव ध्याने नाही कोणाच्या, म्हणजे योगियाच्या ध्यानी, आणखी ध्यानात नाही, मनात नाही, स्वप्नात सुद्धा नाही. तुम्हा आम्हाला मिळेल का? नाही. देव जर मिळवायचा असेल, देव जर मिळायचा असेल, आधी आपल्याला अंतःकरण शुद्ध करावं लागते. मी सांगू लागलो, भगवंताचं नाव घेण्यासाठी आपण सुद्धा निष्पाप असलो पाहिजे. निष्पाप असणाऱ्याच व्यक्तीच्या मुखात देवाचं नाव येते, कोणालाही नाव येत नाही. का? कारण अनंत जन्माचे सुकृत पदरी, तरी सुकृत जर पदरी असेल तर या मुखात त्या श्रीरामाचं नाव येते, अन्यथा येत नाही.
मुखिया
वाल्याचा वाल्मिक झाला पण राम आले नाही. मरा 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 म्हणता म्हणता चौदा वर्षे मरा म्हणला आणि मरा म्हणल्यानंतर राम तोंडात आलं.
आणि तवा केले मुळ रामायणाआधी कोळियाची कीर्ती गायली पुराणी. केली रामायण रामाने कवाल आधी हे वाचा सिद्धी पावली.
राम आधी
भगवंताच्या नामानं संपूर्ण पाप जळून गेलं. म्हणून भगवंताचं नाम मुखामध्ये येण्यासाठी आपण सुद्धा निष्पाप जरच असेल ना आणि ते म्हणून बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी.
विठ्ठल
आमची बहुत सुकृताची जोडी होती म्हणून या वाचेमध्ये भगवंताचं नाव आलं, नाही तर अन्यथा येत नाही. माणसाच्या अंगात जर पाप शिल्लक असेल तर ते पाप भगवंताचं नाव घेऊ देत नाही. आजामेळाचा उद्धार झाला, वाल्याचा वाल्मिक झाला फक्त या नामचिंतनामुळे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो, कपिकोळ उधारिले मुक्त केले राक्षसा.
कंठी राहो भले, मुक्त केले राम
या नामामुळे कपिकुळाचा म्हणजे हनुमंतराच्या वानराचा सुद्धा उद्धार झाला, रावणाच्या राक्षसाचा सुद्धा उद्धार झाला. कारण नाम चांगले चांगले माझे कंठी म्हणजे माझ्या गळ्यात राहू, आणि त्या नामामुळं आमचा उद्धार हो. गोपाल
कृष्ण भगवान.
आजा मेळा उधारला, उपमन्यूला दुधाचा समुद्र मिळाला, गणिका नावाची वेशा रामानं तरली, दुर्बाळाला आढळपद मिळालं, वाल्याचा वाल्मिक झाला फक्त या नामचिंतनामुळे. आणि नाम इतकं सोपं आहे, आणि नाम फुकाचे फुकाचे एक पंढरी रायाचे.
नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे. देवा पंढरी, देवा पंढरी, देवा पंढरी रायाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे, नाम फुकाचे फुकाचे फुकाचे.
नाम फुकाचे फुकाचे एक पंढरी रायाची नाम फुकाचं आहे. पण त्या भगवंताचं नाम घेणं फार महत्वाचं आहे. आणि भगवंताचं नाम कवाही घ्यायचं म्हणजे काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धारते.
दोन्ही पक्ष पाही उद्धरती.
त्या नामाचे फायदे असे आहेत की नित्य नेम नामे तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. त्या नामचिंतनामुळे हा संपूर्ण देह आपला सुद्धा पवित्र होत असते. हरिपाठ कीर्ती मुख्य जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. आणि त्या भगवंताच्या नामाचिंतन हे संपूर्ण देह पवित्र होते. पण नामा परतत्वे नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील झाली.
पंथा जाशील.
म्हणून त्या भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे. आणि कलियुगामध्ये सुद्धा भगवंताच्या नामानच उद्धार सांगितला. म्हणून कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी.
नारायण दीन भेटी.
राजा परीक्षितला शुक महाराज सांगू लागले, राजा तू एका सात्विक कुळा जन्माला आलेला आहेस, पण जरासंधाचा मुकुट तुझ्या डोक्यावर असल्यामुळं तुला पाप करा अशी तुझी बुद्धी.